मी आता सध्या पोचलो आहे, म्हणजे जिथे मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलक थांबलेले आहेत, ते वाट बघतायत की आदेश काय होतोय, सरकार त्यांच्या मागण्या मान्य करतायत का नाही. हे हे सी एस टी स्टे बी एम सीचं ऑफिस आहे आणि इकडे या बाजूला जे आहे हे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस. बरं, आता इथे जे जमलेले जे गेल्या चार दिवसापासूनचे जे लोक आहेत ते ते प्रोटेस्ट करतात, त्यांच्या खाण्यापिण्याच्या ज्या गोष्टी आहेत त्या इथे सुरू आहेत आणि त्याच्यामध्ये असा कचरा गोळा झालेला आहे. पण आता हा कोच कचरा बी एम सी तर इथे साफसफाई करत नाही, पण किंवा बी एम सीचा स्टाफ अपुरा पड पडत असेल. हे इथे फरहत देशमुख नावाचं एक संघटन आहे, त्या त्या संघटनाचे हे जे लोक आहे कचरा उचलतायत या ठिकाणी, कचरा गोळा करतात. म्हणजे जो कचरा म्हणजे त्याच्यामध्ये आंदोलकांकडून जे काही खाण्यापिण्याच्या ज्या गोष्टी गेलेल्या असतील त्या इथे गोळा केल्या जात आहेत. आणि याच्यामध्ये बहुतांश मुस्लिम समाजाचे तरुण आहेत, महिला आहेत ज्या ह्या काम करतायत, दोन्ही समाजाच्या आहेत. आणि हे ह्यांनी सांगितलं मला आत्ता की ह्याच्यामध्ये हिंदू आणि मुस्लिम असे दोघंही त्याच्यामध्ये हे काम करतायत. आता हे सी एस टीच्या बाहेर आहे, सुरू आहे. म्हणजे आता केर कचरा बघा, हे तुम्ही बघा काय काय पडलेलं दिसत आहेत, बाटल्यांचे बुचन किंवा केर कचरा, हे जे सगळं क्लिनिंग करण्याचं काम आणि हे नेमकं बी एम सीच्या समोर सुरू आहे. बी एम सीच्या समोर. तुम्ही ताई, तुम्ही कधीपासून हे सगळं स्वच्छता करताय?
हे आम्ही आता सकाळीपासून दहा वाजता आले. आम्ही आम्ही चिताकून आले, चिताकून ट्रॉम्बे, ट्रॉम्बेमध्ये आले आम्ही दहा वाजल्यापासून आम्ही.
कुठून आले तुम्ही? बॉम्बे मधून आले. दहा वाजल्यापासून करताय. काल पण तुम्ही करत होते,
काल नाही, आम्ही फक्त आजच आले.
आजच आले. तुम्हाला काय इकडे यावं का वाटलं असं हे केलं पाहिजे म्हणून?
असं आम्हाला हा वाटलं की यांना काम नाही म्हणून आम्ही इकडे, हे साफसफाई नाही म्हणून आम्ही इकडे आलो.
इन्फेक्शन होएगा, गंदगी है.
इन्फेक्शन होणार आहे, गंदगी होणार आहे लई लोकांना.
हाँ, उस वजह से साफ सफाई करने हम आए.
तुम्ही बघितलं की आता आता इथं स्वच्छता नाही म्हणून तुम्ही बघितलं तेव्हा?
हाँ, बघितला लय घाण इन्फेक्शन होणार आहे त्यासाठी.
इकडे लय घाण आहे म्हणून आम्ही हा.
ॲक्च्युली काय झालं की टी व्हीवर बातम्या सुरू आहेत आणि त्या बातम्या म्हणजे हे ट्रॉम्बेमधले आहेत, हे या भागातले आहेत आणि बी एम सीनी इथे ए वॉर्ड बी एम सीचा I think A ward आहे, अशा कुंड्या तिथे ठेवलेल्या आहेत आणि बी एम सीच्या समोरच आहे बघा, हे बी एम सीच्या समोरच हे सगळं सुरू आहे आणि हे कचरा अशा पद्धतीने इथे थोडंसं क्लिनिंग केलं जात आहे. जे जे शक्य होईल तेवढ्या ताकदीने इथे ह्या सगळ्या गा गाड्या इथे रस्त्यात पार्क केलेल्या आहेत आणि गावाकडून समजा काही खाण्याच्या वस्तू आल्या होत्या, त्या येता येता त्या खराब झाल्या, त्याच्यामुळे या आता हे कांद्याची पोत आहे हे खराब झाले, त्याच्यामुळे इथे टाकून दिलेलं आहे. आणि समोर प्लास्टिक आणि या बाजूला इथे अशा गाड्या लागलेल्या आहेत, या तुम्ही जे बघू शकता. बोला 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 ताई,
सर, हे आपलं आहे ना देशमुख फाउंडेशन, आपला तिकडून आलेलं आपण आम्ही लोक देशमुख फाउंडेशन.
कोण आहे त्याच्या अध्यक्ष?
यांचे अध्यक्ष
त्या आहेत का? ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. त्या परत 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 फरद देशमुख आहेत इथे.
ठीक आहे.
हा, फरवत फरद देशमुख त्या ठिकाणी आहे. फरद परत इथे आहे.
हे आमची परत देशमुख मॅडम आहे.
परत तुम्ही कुठून आले?
हम घाटकोपर में रहते हैं और जिस तरह से मनोज जरांगे दादा पाटिल की जो लड़ाई चालू है, ये उनके समाज के लिए संघर्ष की लड़ाई है. और जैसा कि काफ़ी तादाद में मराठा भाई हमारे मुंबई में आए हैं, मुंबई में आने के बाद हम मुंबईकर होने के नाते खाना पीना और रहने की व्यवस्था उन्हें देने के साथ साथ आसपास के जो उनके माहौल के जो इलाके हैं और जो जगह है उसको साफ रखना भी बहुत ज़रूरी है, क्योंकि बारिश
मग हे हे इथं अस्वच्छता पसरली, हे कसं काय तुम्हाला कळालं किंवा तुम्ही स्वतःहून कसे काय?
क्योंकि क्राउड होगा तो वहाँ गंदगी अपने आप आएगी. हम क्राउड को ना कंट्रोल कर सकते हैं, ना गंदगी को, ना कचरे को.
ह्याच्या ह्याच्यामध्ये सगळे तुम्ही मुस्लिम समाजाचे आहेत का वेगवेगळे?
बिल्कुल, ये पूरे मुस्लिम हैं, वहाँ पे हमारे पूरे लोग फैले हुए हैं, पूरे के पूरे सौ लोग हमारे मुस्लिम हैं.
बाकी लोक पण असतील तुमच्याबरोबर मदत करायला?
हम मुस्लिम समाज की तरफ से मनोज दादा पाटिल की इस लड़ाई में हमारा उनको समर्थन है साफ सफाई के माध्यम से.
या त्या फाउंडेशनच्या प्रमुख आहेत, त्यांनी सांगितलं की मनोज जरांगे यांनी जे इथे मुंबईत आंदोलन सुरू केलेलं आहे या आंदोलनाला सपोर्ट व्हावा या हेतूने आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. आणि त्या शंभर त्या स्वयंसेवक महिला आहेत, त्या टी शर्ट घालून म्हणजे इथे जे कचरा वगैरे जो पडला आहे तिथे दुर्गंधी होऊ नये ह्या ह्याच्या मागचा त्यांचा हा हा पूर्ण विषय आहे. आता हे रिगलच्या समोर आहे, इथे शिवाजी महाराजांचा एक स्टॅच्यू घेऊन या ठिकाणी थोडंसं गाणं सुरू आहे ते आंदोलनाला सपोर्ट करण्यासाठी हे सगळं आहे. आंदोलनाला सपोर्ट करण्यासाठी हे सगळे आंदोलक इथे काम करतायत आणि या पद्धतीने इथे त्यांचं काही लोक मोबाईल घेऊन रेकॉर्डिंग पण करतायत की काही लोक मोबाईल म्हणजे प्रत्येकाच्याच हातात आहे. म्हणजे मग जसं आता थोडंसं आपण काम केलं, थोडंसं थकलो, फिरून आलो, आंदोलनाच्या इथं काय चाललेलं आहे ते बघून आलो का मग त्या ठिकाणी त्यांचे हात जे आहेत ते मोबाईल स्क्रोल करायला लागतात की आत काय चाललेलं आहे आणि आतली बातमी कशी कळेल, आत काय चांगलं चाललं आहे का, की लोकांना अशी भूक लागल्यानंतर ते असं वाटप इथे प्रत्येक ठिकाणी म्हणजे जसं जरांगे पाटलांनी आव्हान केलं होतं की मला जेवण लोकांना अ, कमी पडू नये तर अशा पद्धतीने जसं तुम्ही प्लॅटफॉर्मला पण बघितलं तर आता हे हे टेम्पो आहे, हे जे इथे पण देखील ते वाटप चालू आहे. हे जेवण कुठून आलेलं आहे भाऊ?
हे संभाजीनगरमधून आलेले.
कधी आलेलं आहे हे?
हे सकाळी आलेले.
सकाळी? नाही नाही सकाळी आले.
हो हो, सकाळी.
पण मग अ, हे का म्हणजे असं आता इथं तर तिथे मोठा पंडाल वगैरे लागलेला आहे, जेवण इथं संभाजीनगरहून येण्याचं कारण काय?
संभाजीनगरहून इथं हाल होत आहेत लोकांचे, जेवणाचे हाल होत आहेत.
आम्ही मराठा. अख्खी मुंबई बंद केली, अख्खी मुंबई बंद केली. आम्ही मराठा ठाण्याची पंचायत होती, संभाजीनगरवरून गाडी आली.
हो, अशा पद्धतीचं तिथं जेवणाचं जेवणाचं वाटप चाललेलं आहे. बघा, ही चटणी आणि भाकर आहे, हे घरातून आलेलं आहे.
तुमच्या का थोडे पुढे गेलं काय चटणी भाकर खायचे दिवस आलेले.
आणि जरांगे पाटलांनी जरा जरांगे पाटलांनी जसं आवाहन केलं होतं की इथं कुणालाही जेवण कमी पडू नये, व त्या आव्हानाला प्रतिसाद म्हणून बऱ्याच ठिकाणी संपूर्ण मुंबई आणि मुंबईच्या बाहेरून देखील ही मदत आलेली आहे. ते आता जेवतायत लोक, दुपारचा वेळ झालेला आहे. अ, ह्या सगळ्या भागातील हे सगळे लोक आंदोलन करते जे सध्या बी एम सीच्या बाहेर आहे.
पाणी होतं प्यायला माहिती, पाणी.
हे जे मी दाखवतो तुम्हाला ना, हे बी एम सीच्या बाहेर. थोड्या वेळाने मी अ, मनोज जरांगे पाटील जिथे आंदोलन करतात त्या ठिकाणी जाईल. आपण अ, हे आजचा अ, चार दिवस झालेला आहे आणि अ, आता पुढे सरकार त्यांच्या बाबतीत कसं निर्णय घेईल, काय होईल हे आपण बघूया जरा थोड्या वेळाने.